2 3. जबरदस्त. जे 80 फीट तिकडे लिहिलेलं आहे, खरोखर 80 फीट खाली आहे ना?
हा, खोली खोली जास्त आहे.
जास्त खोली आहे ना? बरोबर, म्हणजे प्रॉपर असा पोहता येत असेल तरच खाली उतरू शकतो, नाहीतर नाही.
हा, ज्याला पोहता येतं त्यालाच याच्यामध्ये एंट्री देतो आम्ही.
बरोबर. लिहिलेलं आहे I love Waghadi Bhim बांध. आणि इकडे बघा, इकडे ना दगड आहेत आणि त्या दगडावरती ना वारली चित्र काढलेले आहेत. मित्रांनो, आता आपण आलो आहोत जव्हारमधील सनसेट पॉईंट या ठिकाणी आणि बघू शकता तुम्ही काय मस्त इथे लोकेशन आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत आता इकडे वानगावला आणि वानगाववरून आपण जात आहोत जव्हारला. तर आज आपण ह्या आजच्या व्लॉगमध्ये जव्हार दर्शन करणार आहोत. जव्हारमध्ये ना खूप सारे फिरण्यासारखे स्पॉट्स आहेत, ते आपण फिरणार आहोत आणि खूपच एन्जॉय करणार आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत ना इकडे आहे आपला मनोज दादा.
हाय मित्रांनो.
हाय मित्रांनो, जबरदस्त. तिकडे आहे हर्षद, हर्षद जबरदस्त. आणि या साईडला आहे मनोज. तर मित्रांनो, आता आहे ना सकाळचे 9 वाजलेत आणि 9 वाजता आपण निघालो आहोत. आज पूर्ण दिवस आपल्याला फिरायचा आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना आपल्या मनोज दादाकडून जाणून घेऊया की जव्हारमध्ये आहे ना कोणते कोणते फिरण्याचे स्पॉट्स आहेत. तर कोणते कोणते आहेत मनोज दा?
sunset point आहे, हनुमान पॉईंट आहे,
sunset point आणि Hanuman point,
Khadkhad dam आहे, Jaisagar dam,
Khadkhad dam, Jaisagar dam,
Dabhosa waterfall आहे,
Dabhosa waterfall. Waterfall भरपूर आहेत,
काळमांडवी आहे आणि शिल्पामाळ आहे जिथे शिवाजी महाराज वस्ती राहिलेले आहे, ते पण आहे पर्यटन स्थळ.
खूप मोठे मोठे आणि फेमस. हां बरोबर, पर्यटन स्थळे खूपच आहेत आणि वॉटरफॉल पण खूप आहेत. तर आज ह्या ब्लॉगमध्ये आपण धमाल करणार आहोत. सर्व ठिकाणी जिकडे फिरता येईल ना तिकडे जाऊन फिरणार आहोत आपण. म्हणून तर किती किलोमीटरचं अंतर आहे इकडून?
टोटल आपल्याला पूर्ण फिरायला लागेल तर 100च्या वरती जाईल आपलं.
100 किलोमीटरच्या वरती आपण हा आता प्रवास करणार आहोत.
हां.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपली आहे ना गाडी आलेली आहे. जबरदस्त. चलो भेटो. सध्या तरी आहे ना मित्रांनो आपल्याकडे एक गाडी आहे, पुढे जाऊन आपल्या 2 गाड्या होणार आहेत. तर सध्या तरी आपल्याला एका बाईकवरती 4 जणांना बसायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण आहे ना बसलो आता बाईकवरती आणि आपली आहे ना आजची सफारी सुरू झालेली आहे. गावाकडचे रस्ते आहेत ना मित्रांनो, त्याच्यामुळे ना जरा जास्तच खराब आहेत, म्हणून गाडी आहे ना खड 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 चालले.
तर मित्रांनो, आपण यांना सगळ्यात पहिल्या लोकेशनवरती पोचलो आहोत आणि हे आहे मित्रांनो सगळ्यात आपला पहिला व्ह्यू पॉईंट. तर हे मनोज काय आहे?
हा भीमबांध आहे लोकांच्या, हा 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 वाला भीमबांध.
भीमबांध. हां.
तर लोकांच्या म्हणण्यानुसार हा बांध भीमाने एका रात्रीत पुरा करायचा होता, पण तो भीमाला जमला नाही आणि तेवढ्यातच बोलतात मध्य काय बोलतात त्याला 3-4 वाजताच्या सुमारास बोलतात कोंबडा हरवला. तर तो त्यांनी जो पण घेतलेला तो अधुरा राहिला, तर हा बांध अधुरा आहे.
मित्रांनो बघू शकता, खूपच सुंदर अशी लोकेशन आहे, खूपच भारी वाटते, मजा झाली ती येऊन. आणि या साईडला बघा इथे काय लिहिलेलं आहे, I love Waghadi Bhim बांध. आणि इकडे बघा, इकडे ना दगड आहेत आणि त्या दगडावरती ना वारली चित्र काढलेले आहेत आणि खूपच मस्त लोकेशन आहे ही. आपण ना थोडा जवळ जाऊन अजून एक्सप्लोअर करूया.
ही सूर्या नदी जी आहे, ही नदी, ह्या नदीचं नाव आहे सूर्या नदी.
हां
ते ही म्हणजे जसा नदीचा प्रवाह जसा वाहत असेल ना नदी, त्या नदीच्या पाण्याच्या प्रेशरमुळे सर्व शाप एकदम गुळगुळीत झाले आहे.
हां, हे सर्व
बघ ना, तू बघू शकतोस की जे पाणी जिकडे म्हणजे गोल फिरतो ना, त्यामुळे ह्या दगडाचा शेप बघ असा गोल झालाय.
हे बघ इकडे कसे झाले. हां, मस्त
आपण तिकडे बघूयात.
एकदम गुळगुळीत दगड, एकदम लादीसारखं.
गुळगुळीत आहेत. <laughs> अशी वाटते लादी बसवलेली आहे मस्त.
हा.
त्या साईडला मित्रांनो बघू शकता मनोज दादा आपला काय करतोय, काय करतोय तू?
इकडे बसलोय मस्त, फुल एसी वाटते.
<laughs> तिथे बसायला बघा कशी मस्त जागा आहे. आणि
खुर्ची आहे रे मंदार, एकदम आराम.
हा मित्रांनो बघा, ह्या पाण्याच्या प्रेशरमुळे ना दगडाला कसा आकार भेटलाय.
किती मस्त.
तर चला मित्रांनो, आपण ह्या भीम बांधाला आता टाटा बाय बाय करूया आणि जाऊया पुढे. मित्रांनो आपण आहे ना खूप टायमानंतर पोचलो आहोत एका लोकेशनवरती आणि मी सर्वात पहिले तुम्हाला दाखवतो. तर बघा खूप सुंदर हे डॅम आहे आणि या डॅमचं नाव काय मनोजदा?
पाणी पाऊस कमी. जय सागर डॅम.
जयसागर डॅम.
जेव्हा पावसाळ्यात पूर्ण ना, अजून आता पाऊस पडेल ना, त्या पूर्ण ते रस्ता आहे ना, तबतब तिकडे गाड्या जात आहेत लाईन, तिथपर्यंत भरतो, म्हणजे रस्त्यावर पूर्ण जातो पाणी.
हां, तोपर्यंत भरतो.
आणि हे झाडं आहेत ना, हे छोटी छोटी, पूर्ण पाण्यामध्ये डुबली जातात, म्हणजे एवढा भरतो हा.
बरोबर.
म्हणजे
अजून बऱ्यापैकी पाऊस पडला ना, त्याच्यामुळे पाणी कमी आहे, पण जेव्हा पाऊस पडेल ना भरपूर तेव्हा पूर्ण हा जो एरिया आहे ना तो दिसणार पण नाही.
पाणी साचलं नाही पूर्ण. हा.
म्हणजे हा पण जिथे आता उभा आहे ना तो पण पूर्ण उडून जाईल.
हा म्हणजे हा तो पण पूर्ण पाऊस चालू असेल ना मंदार, त्यावेळेसच जास्त पब्लिक असेल, म्हणजे भरलेला असेल तर बघायला पण मजा असेल. इकडे वॉटरफॉल्स पण बाजूलाच आहेत. पब्लिक बाहेर बाहेरून येते, मुंबईवरून, पुणे, गुजरातवरून, दिल्लीवरून, असे बाहेरचे पब्लिक.
हा.
हे गोष्ट खरीच आहे का इथे भरपूर लोक जे आहेत जे दुरून येतात.
फिरण्यासाठी येतात. काही इकडे जे स्थानिक आहेत तुम्ही बघू शकता की ते मासेमारी करतायत, कपडे कोण धुत आहेत किंवा काय.
कुठे आहे?
तुला दिसतंय का? अरे झूम कर येड्या, झूम कर, 2x zoom.
तिथे एकच दिसते मला, तो पण मासेमारी करतोय की काय करतोय काय समजत नाही.
अरे एक तो तिथं आहे, तो बघ, ते एक तिथं आहे, एक तिथे, एक तिथे नाही आहे, एक तिथे आहे, 4 जण आहेत बघ, 4.
हा आहे, मासेमारी करतेत, पण आपण ह्या वाटेवरच होतो, त्याच्यामुळे असं मला वाटलं की हा जो पॉईंट आहे ना तो मला दाखवावा, त्याच्यामुळे आपण इथे थांबलो. आणि आपला जो मेन पॉईंट आहे ना तो म्हणजे Kalmandavi waterfall, तो सगळ्यात बेस्ट आहे जव्हारमधला, एकदम खतरनाक वॉटरफॉल आहे. तर चला मित्रांनो, आपण आहे ना आता आपल्या नेक्स्ट लोकेशनवरती जाऊया आणि बघूया तिकडे आपल्याला काय नवीन बघायला भेटतंय.
मला दोन टाइम
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत जव्हारमधील सनसेट पॉईंट या ठिकाणी आणि बघू शकता तुम्ही काय मस्त इथे लोकेशन आहे. खूप सुंदर अशा
गार्डन झोपड्या किंवा गार्डन
झोपड्या आहेत, एकदम नवीन टेक्नॉलॉजीचे झोपड्या आहेत, भारी एकदम खतरनाक वाटत, कलरफुल एकदम, खूप सुंदर असं.
अरे फक्त बसण्यासाठी एक शेड सारखं बनवलंय, आता ती मला माहिती नाही ते काय आहे. <laughs> हर्षदला विचार.
बरोबर, तिकडे काहीतरी गेम.
तेच आहे रे, म्हणजे टुरिस्ट लोक येतात ना, त्यांना आराम करण्या
हा
विश्रांतीसाठी जागा आहे ती.
विश्रांतीसाठी आणि वगैरे वगैरे. स्पीडमध्ये जाते. आता कलर झाला
हा हा काय बोलतोय?
पण खूप टॉपला आहे आता. जव्हारच्या एक मोठ्या पठा म्हणजे पहाडवर आहे म्हणजे सांगू शकतो. जी जी समोर बघतायत ती जे खालचा भाग त्याच्यापेक्षा आपण 300 या 350 फुटावर वरती आहे.
हां, वरती ढग आहेत ना ते समोरच दिसतात, आपण खालून बघतो ना तेव्हा खूप वरती दिसतात, पण आता तुम्ही बघू शकता आपल्या समोरासमोरच दिसतात, म्हणजे आपण खूपच जास्त उंचावरती आहोत.
हॅलो, हा सर, आम्ही जवळ आहे. हा, काय काम होता?
म्हणून जरा इकडे जास्त हिरोगिरी दाखवतोय.
थांबा, हा फोटो काढ दे.
काय
काय दिसतच नाही.
तर हे पर्यटकांसाठी बनवलेलं एक बाल्कनी समजू शकता तुम्ही.
असा सकाळीच येळ
हां, इथे आपण येऊन बघू शकतो म्हणजे
ही बाल्कनी आहे एक तरीकेची.
आला बरोबर.
हे आहे सतरंगी.
आतमध्ये ह्याचं रिनोव्हेशन चालू आहे काय?
हा, रेनोव्हेशन चालू आहे.
रिनोव्हेशन चालू आहे अजून, त्याच्यामुळे एवढं काय जास्त हे पूर्णपणे बनेल तेव्हा मजा येईल. रिनोव्हेशन चालू आहे आणि हा सनसेट पॉईंट आहे ना एकदम खूपच फेमस होईल लवकरच, जव्हारमधला सनसेट पॉईंट मस्त खूपच सुंदर दिसेल.
तुम्ही पण या सनसेट पॉईंटला व्हिजिट.
तिकडे वस्ती आहे लोकांची, तिकडे घरं पण जवळच आहेत रे, भरपूर जवळ आहेत.
काय रे?
हा मनोज,
हा
हा,
तिकडे घरं पण बघ एकदम जवळच आहेत जास्त.
एकदम जवळ आहे घर, म्हणजे हा जव्हारचा शहरच सांगू शकता तुम्ही.
शहरच आहे रे.
शहरच आहे म्हणजे मोठा, आणि बाजार बिजार लागतो आणि हा लोक येतात बाहेरची वगैरे आणि
बरोबर. सनसेट बघायला स्पेशली.
हा, इथून राजवाडा पण दिसतो मंदार बघ, इकडे
स्पेशल. आणि राजवाडा पण आहे इकडून बघ, इकडून
कुठे आहे राजवाडा?
दिसेल तुला, कॅचअप होईल कॅमेऱ्याने.
तो बघ, तो बघ त्याचं वरच.
तो राजवाडा आहे.
हां, तो बघतो,
हा, कॅमेऱ्याने कॅचअप होईल बघ.
हां, त्या साईडला मित्रांनो ना राजवाडा आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
थोडं झूम कर.
हे बघा त्या साईडला.
हां,
तर हर्षद, ह्याचा रेनोव्हेशन आता स्टार्ट झालं?
आत्ताच स्टार्ट.
म्हणजे किती टायमात हा पूर्ण बनेल?
होईल आता या वर्षी होईल कंप्लीट.
त्या वर्षी होईल ना? आणि आताच खूप सुंदर दिसते. अजून इकडे ना हा गेट होतोय, तर अजून खूप सुंदर दिसेल.
कलर बिलरचं पण काम चालू आहे, कलर वगैरे.
तर मित्रांनो, आता आपण जो बघितला ना तो जव्हारमधला sunset point होता आणि आता आपण जाऊया नेक्स्ट लोकेशनवरती. इकडे आपण काय जास्त टाईम स्पेंड नाही केला, कारण काय ना आपल्याला काळमांडवी वॉटरफॉलवर धमाल करायची आहे, त्याच्यामुळे थोडाफार इथून वरून वरून बघितलं आपण आणि आपल्या नेक्स्ट लोकेशनवरती आपण जातोय आता. तर मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर आपण ना पोचलो आहोत काळमांडवी धबधबा, जव्हारमधला खूप मोठा धबधबा आणि खूप फेमस असा धबधबा. आणि तुम्ही बघू शकता याच्या खालीच आपण आता उभे आहोत. आणि इकडे बघा आपण इथे एंट्री करतोय.
चार माणूस आहेत.
कसं एंट्री करतोय?
हा, एंट्री ना
100 रुपये होते. एक माणसाचे 20 आहेत, एका माणसाचे 20 आणि टू व्हीलर पार्किंग 20 रुपये.
20 रुपये.
ते आपण तिकीट काढले. मनोज झेंडे, गोरेगाव, जबरदस्त.
तुम्हाला तिकडं मस्त सेफ्टी बिफ्टी सगळा.
सगळाच भेटेल तुम्हाला, जॉकेट वगैरे सगळंच आहे. किती देऊन ना?
आता पब्लिक येते का इकडे?
हा,
हा,
येते ना,
गेली भरपूर.
भरपूर येते.
भरपूर येते.
हा.
आता कसा पाऊस थांबला आहे ना, त्याच्यामुळे.
हा, पाऊस चालू झाला. जास्तच पाऊस असला तर बंद राहील.
जास्त पाऊस असला ना 2-3 दिवस सतत, मग 1-2 दिवस बंद असते.
बंद, बरोबर. तर चला मित्रांनो, आपण यांना तिकीट काढलेली आहे आणि आता आपण जातोय काळमांडवी वॉटरफॉल. भरपूर खाली आहे हा, वरूनच दिसतं आपल्याला की खाली आपल्याला खूप उतरायचं आहे. रोड बघा काय खतरनाक आहे. मनोज, इथून जर थोडा तरी सरकलं ना डायरेक्ट वॉटरफॉलमध्ये.
तू साला नीट चाल.
रस्ता तुम्ही बघू शकता कुठून कच्चा आहे.
आता आहे ना इथूनच आवाज येतोय, पब्लिक आहे ना खालून वरडते खूप. मनोज दा, तुला कसं वाटलंय ते येईपर्यंत तुझा प्रवास कसा झाला?
प्रवास सुखाचा झालाय बघ, इकडे दिसते ना एरिया वॉटरफॉल, पण चढायला इकडे एकदम.
सुखाचा झाला? हां. अरे मी ना खूप टाईमपासून झाला विचार करतोय की इकडे यायचं, पण फायनली आज तो दिवस आलाय आणि मी इकडे फायनली आलोय. बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर असा वॉटरफॉल आहे आणि खरंच आपण जे स्वप्न बघतो ना, तर हा एक वॉटरफॉल आहे ना मित्रांनो, स्वप्न बघण्यासारखाच आहे, कारण का खूपच सुंदर आहे. मनोज, मला वाटलं नव्हतं एवढा खतरनाक रोड असेल.
हा, एवढा
जास्त नाही, मला तर खरंच भारी वाटलंय.
तुला कसं वाटलं मंदार बघून?
आणि हा जो समोरचा व्ह्यू बघून आहे ना अजूनच भारी वाटतंय खरंच.
अरे अजून पाऊस.
80 फीट नो जम्प लिहिलेलं बघा तिकडे, जास्त पुढे जाऊ नका म्हणत.
80 feet no jump.
इकडे बघा काय लिहिलेलं आहे, 80 फीट नो जम्प. वरून पाणी खाली जातोय आणि खाली पूर्ण हे आहे पाणी आहे.
वरती 20 फीट आहे. आता आता एक मुलगा जम्प देणार आहे बघ.
हा उडी मारतोय तो,
हा
मारतोय इकडून उडी तू.
बघा उडी
हा उतरण्याचा रोड बघा कसा आहे, इथून एक पाय ठेवायचा, मग हळूहळू उतरायला गेले. म्हणत कॅमेरा पकड,
सावकाश सावकाश हे.
फिरव असा भारी. चला इथून उडी मारूया. इकडे बघा सीडी आहे खाली उतरायला, भारीच एकदम. ए ए म्हणता हसती जरा हसती, एवढी पण आपल्याला काही घाई नाही, हळूहळू उतरू आपण. बघा इकडून असं उतरलो, मग तिकडून वरती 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 असं तिकडून जास्त जरा वरतून आलो आणि मस्त. मनोज फायनली आपण पोचलोय. अरे इथे आलोय ना मनोज, तर लोक बोलते आमचे व्हिडिओ काढ, आमचे व्हिडिओ काढ.
हा अरे म्हणतात तू 80 फीट खाली आहे. हा हा
80 फीट खाली.
आणि हा 15 फूट आहे.
हा 15 फूट खाली आहे म्हणजे समजतोय.
हा 15 फूट, तो 80 फूट.
हा सी लेवल, तो लेवलच्या वॉटर लेवलच्या 15 फीट खाली आहे असं म्हणतोय.
बाबा बाबा खतरनाक. काढूया त्यांचे व्हिडिओ. काही तिकडे आहे ना ते उडी मारतेत, तर आपल्याला बोलतेत की उडी मारू का, मार उडी.
राहून देस ना, चालेल ना, काढा ना कपडे.
2 3, जबरदस्त. हा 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 तिकडे ना लाईफ जॅकेट पण भेटेल आपल्याला आणि बिना लाईफ जॅकेटचा पण जाऊ शकतो आपण. हां ही जी हाईट आहे ना ती थोडी कमी वाटते खालून वरून, पण हा आहे ना 80 फीट खाली आतमध्ये आहे. खतरनाक खतरनाक, खूप खोल आहे ना, खोल आतमध्ये भरपूर आहे ना.
हा हा, 80 फीट आहे.
80 फीट जेवढे लिहिले तेवढ्या फीट हा आहे आतमध्ये. जे 80 फीट तिकडे लिहिलेलं आहे खरोखर 80 फीट खाली आहे ना,
हा
जास्त खोल आहे,
जास्त खोली आहे ना.
खोली खोली जास्त आहे.
खोली जास्त आहे.
बरोबर, म्हणजे प्रॉपर असा पोहता येत असेल तरच खाली उतरू शकतो, नाहीतर नाही.
हा ज्याला पोहता येतं त्यालाच याच्यामध्ये एंट्री देतो आम्ही.
बरोबर, ठीक आहे. तुम्ही इकडेच राहता तुम्ही?
हा.
तिकडे बघा एक झाडावरून उडी मारतोय.
जबरदस्त. मारा ना पटकन. हे बघा, इथून आहे ना पाणी खाली पडतं असं, आणि खाली पडून मग थोडा खालून जाते खाली. दादा, तिकडे पुढे किती फीट असेल खाली पाणी?
30 फूट.
30 फीट म्हणजे वरून 80 फीट, मग 15 फीट, मग 30 फीट, 20 फीट असा जातोय. खोली आहे म्हणजे पुढे पण जातोय इथून खाली.
हा हा.
तिथून मार ना.
इकडे बघा, आपल्यासाठी एक भाऊ आहे ना, तो जाऊन दाखवतो आपल्याला खाली. हो, खतरनाक, जबरदस्त. बघा मित्रांनो, गेलेला आहे खाली, आपल्यासाठी गेलाय स्पेशल. कुठून बाहेर यायचा रस्ता कुठे नाही मग?
आतून आतून आहे.
हे बघा, इकडून खालून गेला ना का त्या साईडून बाहेर येतो पूर्ण. हे बघा, हो खतरनाक.
झाला काय?
हा झालं ना.
झाला ना?
तर सांग हा. अरे मंदार, कसं वाटलं तुला?
वगैरे नको.
कसं वाटलं तुला?
हा मजा आली खरंच.
खूप मजा आली.
असं वाटत नाही 80 फूट खाली आहे.
पण तुम्ही काय लपवलंय ते दाखव मला.
ये नाही दिखा सकता मैं, ये नहीं दिखा सकता मैं.
हा, हो दिखा. तुम्ही वरती बघू शकता, दादा चाललाय, तो आता इकडून वरतून जम्प करणार आहे. एवढं भारी एकदम. दादा हात दाखवतोय, आता जम्प मारणार आहे दादा जोरात. ओ दादाने मारली, एकदम भारी, एकदम भारी वाटली, एकदम भारी जम्प आहे दादाची, एकदम भारी. दादा, मनात भीती वाटली की नाही तुला?
मला थोडी भीती वाटली पहिल्यांदा.
हा हा, माउंटेन ड्यू.
देंगे या फिर मरेंगे.
दादा, कसं वाटलं तुला? एकदम बरं.
खूप बरं वाटलं, वरून उडी मारली.
हा काय असं वाटलं काय हव्यात होतास काय?
हा, हव्यात होत खालती काय होईल हे घाबर.
हा हा हा. हा, हे भारी होतं.
हा.
सांगतो, जर पोहता येत असेल नीट तरच जायचं, नाही तर नाही जायचं. थोडाफार जसं वाटेल ना की हा थोडाफार पोहू शकतो तरी नाही जायचं. जास्त चांगला प्रोफेशनल पोहता येत असेल ना तरच मी बोलतो जास्त पोहा, नाही तर जास्त अंगात मस्ती असेल तर जाऊ नका.
तेव्हाच आहे. हा, नाही तर नाही. हा, बरोबर सांगितलं.
कसं माहिती आहे, म्हणजे थोडाफार पोहता येत असेल ना तरी जाऊ शकतो, पण आहे ना हा किती 80 फीट खाली आहे, तर मग जास्त रिस्क नाही घ्यायची.
हा हा, बरोबर सांग. हा हा
कसं इकडे ना आहेत लोक जी आपली मदत करायला आहेत, पण आपल्याला पोहता येत असेल तरच जायचं, नाही तर नाही जायचं.
हा हा, बरोबर
एकच गोष्ट आहे, कारण का खाली आहे ना पोहण्यासाठी थोडीफार जागा आहे, तिकडे जाऊन एक दोन डुबक्या मारू शकतो.
बरोबर बरोबर.
तर चला मित्रांनो, आता आहे ना आपण चेंज केलेला आहे. या साईडला आहे ना चेंजिंग रूम आहे टेम्पररी, तर इकडे आपण आता चेंज केलेला आहे. आणि आता फायनली आहे ना आपण या काळमांडवी वॉटरफॉलला बाय बाय करतोय. तर झालं आपले पोहून, आता आपण बघूया दुसऱ्या लोकेशनवरती जाऊया. तर मित्रांनो, आता आहे ना आपण आलो आहोत हनुमान पॉईंटवरती आणि बघू शकता इकडे लिहिलेलं आहे I love Jawhar.
गद्दारी केली हर्षद तुम्ही माझ्यासोबत.
आणि हा समोरचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर आहे. इतर तर अल्ट्रा वाईड एकदम दिसतंय व्ह्यू. आपला मनोज दादा बघा काय बोलतोय.
काय बोलतो बाकी?
मनोज दादा काय बोलतोय तू?
बरं आहे ना? असे कुठे आहे?
काय बोलत होता?
नाही, म्हणजे शोलेची शूटिंग झाली ना.
शोले मूवीची शूटिंग इथे झालेली आहे.
हा हा, ते घोडे जात होते ना त्या रस्त्याला, खालच्या रस्त्याला
कुठे? इथे खाली या रोडला. हां बरोबर, त्या साईडला शूटिंग झालेली. तेव्हा तू होतास काय ते?
तेव्हा होते ना मी तर फाशी दिली रे.
होतास? बरं. आता ना संध्याकाळचा टाईम आहे आणि संध्याकाळच्या आता ना 5-5:30 झाले असतील. एवढ्या वेळापासून आपण फिरतोय आणि फिरतच आपण राहतोय. हा मला असं वाटतं लास्ट लोकेशन असेल आपली फिरण्याची. आणि बघा काय भारी दिसतंय सर्वकडेच. काय करूया आपण, फिरूया की आता बस चला.
बघू राजवाड्यात एंट्री भेट.
राजवाडा तर इथूनच दिसतोय तो बघ, त्या साईडला आहे.
दिसतोय पण आपण बघूया, जर एंट्री असेल तर जाऊया, नाहीतर मग
नाहीतर मग संपवून टाकूया. तर हे पण तुम्ही बघू शकता, हे आहे आपलं हनुमान पॉईंट. इकडे फिरायला मस्त स्पॉट आहे, खाण्यापिण्याच्या ना दुकान आहे तिथे मस्त आणि भारीच एकदम.
नाही.
जाऊया, संध्याकाळ झाली खूप आणि बघूया थोडंफार आता फिरण्यासारखं असेल काय तर फिरूया, नाहीतर मग संपून टाकूया इथेच.
हा, चलो. खायचा मोला पियचा मोला. आज आपला दिवस.
तर चला मित्रांनो, आपलं आहे ना जव्हार दर्शन झालेलं आहे, आपलं फिरून झालेलं आहे आणि आपल्याला एका दिवसामध्ये जेवढं फिरता आलं तेवढं आपण फिरलो आहे. तरी पण खूप ठिकाणी आहेत ना, खूप सारे स्पॉट्स आपले राहून गेलेले आहेत, ते बघूया कधी नंतर आपण येऊया परत. मजाच आली आता खूप. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.